पिंपळ एका नावाचा शाप आणि मुक्तीची कथा. कोकणच्या निसर्गरम्य पण रात्रीच्या वेळी तितक्याच भयाण वाटणाऱ्या डोंगरदऱ्यांत वसलेलं एक छोटं गाव कोंढणवाडी. गावाच्या वेशीवर जिथे डोंगररांगा सुरू होतात तिथे एक महाकाय, शेकडो वर्षे जुना पिंपळाचा वृक्ष उभा होता. या झाडाला गावकरी मुंजाचं झाड किंवा अतृप्त पिंपळ म्हणायचे. सागरची घरवापसी. याच गावात राहणारा आर्यन, जो पुण्यात एका मोठ्या I T कंपनीत काम करायचा, आपल्या आजारी वडिलांच्या देखभालीसाठी महिनाभरापासून गावी आला होता. आर्यन हा विज्ञानाचा विद्यार्थी, त्यामुळे या भूतखेतांच्या गोष्टी त्याला निव्वळ अफवा वाटायच्या. एका रात्री घराच्या अंगणात बसले असताना त्याचे काका सदाशिव काका चिंतेत आले. आर्यन रे, शेजारच्या गावातील शिरोली मंदिराकडून पूजेचा कळस आणि मानाची साडी आणायची राहून गेली आहे. उद्या पहाटे लग्नाचा मुहूर्त आहे. तू तुझ्या बुलेटने जाऊन आणशील का? आर्यनने घड्याळ पाहिले. रात्रीचे दहा वाजून तीस मिनिटे झाले होते. काका, इतक्या रात्री? उद्या सकाळी गेलो तर? नाही रे, ती साडी आज रात्रीच देवघरात असणं गरजेचं आहे. फक्त एक लक्षात ठेव, वाटेत तो जुना पिंपळ लागेल. तिथे न थांबता, कोणाकडेही न बघता सरळ निघून ये. काकांनी भीतीदायक आवाजात बजावले. मध्यरात्रीचा तो थरार. आर्यन बुलेट घेऊन निघाला. पावसाळ्याचे दिवस असल्याने हवेत गारवा आणि ओलावा होता. डोंगरदऱ्यांतून जाणारा रस्ता वळणावळणाचा आणि सामसूम होता. साधारण अर्ध्या तासाने तो त्या जुन्या पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचला. अचानक भरधाव चालणाऱ्या बुलेटचे इंजिन धडधडू लागले आणि बाईक बंद पडली. आर्यनने कितीही प्रयत्न केले तरी इंजिन सुरू होईना. त्याचवेळी त्याला जाणवलं की आजूबाजूचे कीटक, बेडूक यांचा आवाज पूर्णपणे थांबला आहे. एक भयाण शांतता पसरली होती. पिंपळाच्या फांद्यांतून वारं येत नव्हतं, तरीही पानं जोरात सळसळत होती. आर्यनने हेडलाईटच्या उजेडात पाहिलं तर झाडाच्या बुंध्यापाशी एक आकृती उभी होती. एक वृद्ध स्त्री, जिच्या अंगावर फाटलेली पण पांढरी शुभ्र साडी होती. चेहरा नसलेली सावली. कोण आहे तिथे? आर्यनने हिंमतीने विचारले. ती आकृती सावकाशपणे त्याच्याकडे सरकू लागली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते, ती जणू हवेत तरंगत होती. जेव्हा ती हेडलाईटच्या उजेडात आली तेव्हा आर्यनच्या काळजाचा ठोका चुकला. तिला चेहराच नव्हता. तिथे फक्त एक काळी पोकळी होती. माझं अस्तित्व, माझं नाव कुठे हरवलं? एक खोल घुमणारा आवाज त्याच्या कानावर पडला. आर्यन घाबरला, पण पळायची ताकद त्याच्या पायात नव्हती. तुम्ही कोण आहात आणि माझ्याजवळ काय मागत आहात? आर्यन, तुझ्या रक्ताचा अंश आहे माझ्यात, ती आकृती म्हणाली. आर्यनला धक्का बसला. तिला त्याचं नाव कसं माहीत? कुटुंबाचे गुप्त रहस्य. ती आकृती म्हणजे आर्यनच्या पणजोबांची थोरली बहीण सुलोचना. जुन्या काळात सुलोचना ही अत्यंत हुशार आणि वनौषधी जाणणारी स्त्री होती. पण लोकांनी तिला डाकीण ठरवलं आणि घरच्यांनीही समाजाच्या भीतीने तिला घराबाहेर काढलं. तिने याच पिंपळाखाली प्राण सोडले होते. घरच्यांनी तिचे नाव, तिचे अस्तित्व घराच्या कुळाचारातून पुसून टाकले होते.
माझं नाव घे. मला पुन्हा या घराची लेक म्हणून स्वीकार, त्या आकृतीने कळवळून सांगितले. आर्यनने डोळे मिटले आणि मनातल्या मनात आपल्या पूर्वजांची माफी मागितली. त्याने जोरात उच्चार केला, सुलोचना आत्या. क्षणात त्या झाडावरचा वारा शांत झाला. त्या आकृतीला आता एक शांत तेजस्वी चेहरा प्राप्त झाला होता. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नसून मुक्तीचे होते. आता मी शांत आहे लेकरा, असे म्हणत ती आकृती पांढऱ्या धुरासारखी हवेत विरघळली आणि पिंपळाच्या शेंड्यात अदृश्य झाली. निष्कर्ष: एक अतूट नाते. आर्यनची बुलेट एका किकमध्ये सुरू झाली. तो घरी परतला, पण त्याने कोणालाही काही सांगितले नाही. मात्र त्यानंतर कोंढणवाडीतील त्या पिंपळाबद्दलची भीती संपली. आता जेव्हा कधी आर्यन त्या रस्त्याने जातो, तो तिथे क्षणभर थांबतो. हवेतल्या पानांच्या सळसळाटातून त्याला एक प्रेमळ आवाज ऐकू येतो, जो त्याला सांगतो की कोणीतरी आपली आठवण काढणारं जगात आहे, हीच सर्वात मोठी मुक्ती असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.